इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमामध्ये गणित विषयातील आपला दुसरा घटक आहे बघा, कोंबडा कोठे. या घटकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जाड बारीक, उंच ठेंगणा, आखूड लांब या संकल्पना समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संकल्पना आणखी दृढ व्हाव्या यासाठी मी आपल्या भाषा गणित पेटीतील काही साहित्याचा वापर करून या ठिकाणी एक ऍक्टिव्हिटी घेणार आहे. आहेत का तयार सर्वजण? बघा, आता शब्द बारकाईने ऐकायचा आहे आणि ते मला दाखवायचे साहित्य तुम्ही. आता तुमच्याकडच्या साहित्यामध्ये मला जाड दाखवा बरं. जाड, व्हेरी गुड. जाड ते आहे, मग बारीक काय दाखवा बरं. दुसऱ्या हातामध्ये बारीक घ्या, दोन्ही हातामध्ये घ्या, एका हातात जाड घ्या, एका हातात बारीक घ्या. हा, व्हेरी गुड. अशा पद्धतीनं जाड काय दाखव, जाड कोणतं आहे? Very good. आणि बारीक दाखव. व्हेरी गुड, शाबास. आता मला तुमच्याकडे ज्या भावल्या आहेत की नाही, त्या भावल्यामध्ये उंच भावली कोणती आहे ती दाखवा बरं. उंच, व्हेरी गुड. आता मला ठेंगणी भावली दाखवा बरं, कोणती आहे? हा, उंच कुठली आहे? ठेंगणी. व्हेरी गुड, शाबास. आता तुमच्याजवळ मी पट्ट्या दिलेल्या आहेत, त्यातली आखूड पट्टी दाखवा बरं. आखूड, आखूड पट्टी दाखवायची आहे. व्हेरी नाईस, व्हेरी गुड. लांब पट्टी, शाबास, व्हेरी नाईस. तुम्ही आता सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्यात.